जय शिवराय मित्रांनो, खरं तर आपल्याला आज लाईव्ह घ्यायचा होता शेतकरी समृद्धी मिशन संदर्भात, पण हा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करतोय. काही दवाखान्याच्या कामानिमित्त आपल्याला तो लाईव्ह घेता आला नाही आहे. तर मित्रांनो, शेतकरी समृद्धी मिशन काय आहे आणि हे जाणून घेतल्याच्या नंतर, हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याच्या नंतर तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न पडणार आहे ते प्रश्न या अगोदर कधीच पडलेले नसतील. शेतकऱ्यांना जागृत करणारा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, सुरुवात करतोय उदाहरण देऊन, जेणेकरून तुम्हाला शेतकरी समृद्धी मिशन सरळ सरळ समजूनच जाईल. मार्केटमध्ये आपण जवळपास जे काही युजर आहेत दहा वर्षापासून एखादा मोबाईल वापरतायत, नोकियापासून तुम्ही वापरत आलेला आहात. नोकियाने जी गलती केली आहे, स्वतःला अपडेट नाही केलेलं आहे, ती गलती आपण शेतकऱ्याने देखील केलेली आहे. ती कशी काय हे समजून घेऊयात. एक मजूर आपल्या शेतामध्ये काम करायचा, दहा वर्षापासून त्या मजुराकडे आपण पाहतोय. तर तो मजूर पहिल्यापासून मजुरी करत असताना पन्नास रुपयापासून मजुरी केली, नंतर तो शंभर रुपये मजुरीवरती आलाय, नंतर तो दीडशे आलाय, अडीचशे आलाय, पाचशेपर्यंत आलाय. आणि आता ह्या साल एक दोन वर्षापासून त्याला असं वाटायला लागलंय की आपल्याला हजार रुपये मजुरी पडायला पाहिजे. स्वतःला त्यांनी काळानुसार आणि असलेल्या महागाईनुसार त्याने स्वतःला अपडेट करून घेतलंय. पण आपला जो काही दहा वर्षाचा भाव होता आपल्याला, कापूस असेल सोयाबीन असेल, तो तसाच अपडेट झालेला नाहीये, तो तसाच आहे. मजुराचे सध्याची हालत जर आपण पाहिली ना तितकीच आहे, पण तो काळानुसार बदलल्यामुळे त्याची हाल सेम टू सेम आहेत, म्हणजे त्यात फरकही नाही पडला. उलट त्याच्याकडे सध्या शेतामध्ये यायला मोटरसायकल आहे, शेतकऱ्यांना ती घ्यायला सुद्धा अडथळे निर्माण होतात. हा मजुरीचा आणि शेतकऱ्यांचा लावलेला वाद नाहीये. त्यांच्याकडे पाहून तुमच्या पिकांना काय अपेक्षा आहे किंवा तुम्हाला ती मजुरी द्यायला त्या टायमिंगला परवडत होती, आता परवडत नाहीये. यामागे तेच मजुरांचा दोष नाही, हा शेतकऱ्यांचा दोष आहे. आपण आपल्या पिकांसाठी बहु खूप मेहनत केली, पण ती विकण्यासाठी ती मेहनत केलेली नाहीये. ती विकता आलं पाहिजे, पिकता कोणालाही यायला लागले. शेतकरी म्हटलं की पिकता येतच. आता एक सगळ्यात मुद्दा महत्त्वाचा मुद्दा पुन्हा आहे, राजकारण क्षेत्रातला आहे. खरं तर शेतकऱ्याने राजकारणात पडायला नाही पाहिजे, पण आपल्या पिकांच्या विकता वेळेस राजकारण आडवं का येतंय या संदर्भात बोलूयात. मित्रांनो, ज्यावेळेस आपण बी भरण भरतोय, खत औषध घेतोय, त्यावेळेस सरकारची भूमिका या गोष्टीकडे लक्ष दिलेली नसते, कारण त्यावेळेस शेतकऱ्यांचा पैसा तिथून खिशातून चाललेला असतो बी ब बी वगैरे घेण्यासाठी. मग तो मध्यंतरी आपला मशागत करतोय, पीक कसं बसं उभा करतोय, पण ऐन खळेदळे व्हायचा वेळ असला किंवा खळे झालेले असले त्यावेळेस कुठल्या ना कुठल्या तरी देशामधनं कापसाच्या गाठी आयात केल्या जातात किंवा सोयाबीन आयात केले जाते आणि ते केलेलं असतं थोडं, आणि त्यामुळे जो काही परिणाम होतो शेतकऱ्यांच्या पिकावरती, त्यामुळे भाव घसरणं वगैरे नुकसान होणं अशा सगळ्या गोष्टी आहेत.
तर ह्या गोष्टीला आपण बोलत नाही, आपल्यामध्ये एकी नाही आहे आणि अशा सगळ्या गोष्टीमुळे होत आहे. ठीक आहे, तर सरकार जर ह्या गोष्टीमध्ये हस्तक्षेप का करत आहे? जर आमच्याकडनं पिकवणं कमी होत असेल की आमच्याकडे तेवढा माल नसेल तर तुम्ही ते आणू शकता, आमचं त्यामध्ये काहीही वावगं नाही किंवा आमचा काहीही अडथळा नाही. पण आमच्याकडे भरघोस उत्पादन आहे किंवा एखाद्या वर्षी जर अशा अतिवृष्टीमुळे गेला असेल तर त्यावेळेस ओला दुष्काळ पण जाहीर केला पाहिजे. इथे ओला दुष्काळ पण जाहीर झाला नाही आहे आणि ह्या अशा वर्षी शेतकऱ्यांना जे दहा वर्षापूर्वी भाव होता, जे काही थोडाफार माल आला आहे घरामधनं, तोच भाव ह्याही वर्षी मिळतोय. आपल्यावर कर्ज घेण्याची बारी का आली आहे? आपण कर्जबाजारी का होतोय? ज्याच्याकडे दहा एकर जमीन आहे किंवा पाच एकर आहे तो सुद्धा त्या पद्धतीने कर्ज घेतोय. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मला जास्त काही बोलता येणार नाही, आपण लाईव्हमध्येच बोलूया, पण तरीसुद्धा काही महत्त्वाचे मुद्दे घेऊयात. बरेच जण म्हणतायत व्हॉट्सअपच्या माध्यमातून की शेतकरी एक झाला पाहिजे, ही समस्या सुटेल. मित्रांनो, शेतकरी एक होणं हे आव्हान आहे, पण शेतकरी एक झाल्याच्या नंतर तो पुन्हा तोडला जाईल हे सुद्धा टिकवणं मजबूत असणार आहे. त्यामुळे बनवला आहे शेतकरी समृद्धी मिशन. शेतकरी समृद्धी मिशनमध्ये काय मुद्दे आहेत ते पहिले घेऊयात. ह्या मुद्द्यांवरती आपण लाईव्हमध्येही बोलूयात. पहिला मुद्दा असा आहे, आव्हानात्मक आहे. आपल्याला शेतकरी एक करण्यासाठी प्रत्येक गाव खेड्यामध्ये एक माणूस असा निवडायचा आहे जो राजकारणाशी संबंध नाही, प्रामाणिकपणे आहे. त्याला जोडण्यासाठी एक रजिस्टर करायचं आहे, जे मी आता लाईव्ह बोलमध्ये बोलल्याच्या नंतर तुम्ही ते करू शकता, तुम्हाला त्यामध्ये तेवढं बळही येईल. तर त्या शेतकऱ्यांना त्या गावातल्या प्रामाणिक पोरांची किंवा शेतकऱ्यांमध्ये एकतेची भावना आहे. हजार लोक असतील, दहा लोकच येऊ द्या, शेतकरी समृद्धी मिशन सक्सेसफुल झालाय म्हणायचं. वीस लोक आले, पन्नास लोक आले तरी आपला शेतकरी समृद्धी मिशन प्रत्येक गावातल्या शेतकऱ्यांमधनं वीस जरी आले तर चांगली गोष्ट आहे आणि सगळेच आले तर ही अतिउत्तम गोष्ट आहे. असं करत करत त्याने प्रत्येक गावातल्या एक एक मुलगा जरी जोडला गेला ना तर हे शेतकरी समृद्धी मिशनचा पाया ठरू शकतं. तो मुलगा काय करू शकतो तुम्हाला माहीत नाही आहे, पण एक एक माणूस, एक एक गावातला माणूस शेतकरी समृद्धी मिशनचा शब्द ऐकला, माझा त्यावेळेस लाईव्ह ऐकला तर तो अनेक गोष्टीचा सामना देखील करू शकतो. ऐन वेळेला ही जर पब्लिक आपली समजा एक लाख करोडवरती जरी झाली तरी आपण ऐन पेरणीच्या वेळेस आपण ह्या यंत्रणेला धारेवरती पण धरू शकतो. ते कसं काय हे समजून घ्या. बरेच जण म्हणतायत ना तुम्हाला, कापूस नाही विकला का घरी दळून खाणार आहे का, घरी वाती बनवून विकणार आहे का, किंवा सोयाबीन घरात ठेवली भाव नाही म्हणून आपण रोखून धरतो. बरेच जण रोखून धरतात आणि वजन कमी झालंय, हलकं जरी झालं तर त्याच रेटमध्ये विकतं. उलट कमी झालेले बघितलेत मी, फायदा झालेले मोजकेच असतात.
पण ते लोक आपल्यातले काही शेतकरी असं म्हणतात की तू दळून खाणार आहे का सोयाबीन घरी ठेवून? ते एक लक्षात घ्या, जर ऐन पेरणीच्या तोंडावरती शेतकरी समृद्धी मिशनमध्ये जोडलेल्या सगळ्या शेतकऱ्यांनी आणि जर याच्यामध्ये करोडोची संख्या जर झाली तर सगळ्यांनी विचार केला की हा मला ह्या वर्षी पेरणी करायचीच नाही आहे. अहो तुम्ही शेतकऱ्यांनी घेतलंच किती असतं कर्ज, एक लाख, दोन लाख, तीन लाखाच्या आसपास घेतलेलं असतं. पण ह्या औषधा बियाण्या कंपन्याकडे कर्ज असतं हजारो कोटींचं, दोन हजार कोटी, पाच हजार कोटी, कोणाचं दहा हजार कोटी, हे मी माझ्या योग्यतेप्रमाणे बोलतो, हे अधिक संख्येने असतंय. मग त्यांचे औषध आणि खतं जर आपण बियाणं घेतलं नाही ते दळून खाणार आहेत का? मग ते सुद्धा तुमच्यासाठी सरकारला भांडू शकतात. कुठल्याही सरकारवरती माझा रोष नाही आहे, माझा फक्त एवढा रोष आहे की आमचं खळं झालं की मा बाहेर देशातून माल आयात करणं किंवा असलेल्या मालांना आमचा घालून पाडून भाव देणं. कृषी विद्यापीठ म्हणतंय की शेतकऱ्यांना फक्त पंधरा टक्केच नफा द्या, तो तो पंधरा टक्के नफासुद्धा कापूस अकरा हजार दोनशेपर्यंत नेऊन घालतंय, सोयाबीन आठ हजार का साडेआठ हजारपर्यंत नेऊन घालतंय प्रति क्विंटल. असा आता पंधरा टक्के नफ्याचा रेटिंग आहे. तर शेतकरी समृद्धी मिशनमध्ये तुमच्यासोबत तुमच्या कमेंट घेऊन तुमच्यासोबत बोलून मी अनेक चर्चा करणार आहोत, ही अशी वगैरे प्लॅनिंग आहे. तर एक आव्हान समजा आपण पूर्ण केलं शेतकरी करण्याचं, मग ते टिकून कसे धरायचे, तर ह्या गोष्टीमुळे ते टिकूनही राहतात की या एखाद्या वेळेस आपण असं पेचका जर पकडलं तर त्या गोष्टी टिकूनही राहतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण शेतकरी समृद्धी मिशनमध्ये हे लोक घेत असताना राजकारणाची परवानगी शेतकरी समृद्धी मिशनमध्ये नाही आहे. तुम्ही तुमचं वेगळं कुठल्या सरपंचाचं इलेक्शन असेल, आमदारकीचं असेल, तुम्ही स्वतंत्र आहात. आपल्याला कुठल्याही आमदाराला कुठल्याही खासदाराला टीका करायची नाही आहे, त्यांच्यासाठी ते आपण चांगलंच राहायचं आहे. पण ह्या मिशनमार्फत अंतर्गत त्यांच्याकडनं ते कामे करून घ्यायचे, अशी ही संकल्पना आहे. मित्रांनो, मधले मुद्दे मी थोडे सोडून देतो, शेवटचा मुद्दा सांगतो. जर हे शेतकरी समृद्धी मिशनमध्ये येऊन सुद्धा सगळे एक झाले तरी सरकार किंवा इतर यंत्रणा आपलं ऐकत नसेल तर यांच्या विरोधात आपण सगळे मिळून उमेदवार सुद्धा उभे करू शकतो. ज्याला सदा रुमनाही पकडता येत नाही, ज्याला सदा शेतीतलंही काम करता येत नाही, चांगला अभ्यास असेल अर्थशास्त्राचा, राज्यशास्त्राचा जर अभ्यास असेल त्याला आपण विधानसभेतही पाठवू शकतो. अशी ही संकल्पना आहे. तुम्ही लक्षात घ्या, सत्तर टक्के शेतकरी आहे, सत्तर टक्केपेक्षा पेक्षाही जास्त म्हणलं तर महाराष्ट्रात शेतकरी आहे. तीस टक्क्यामध्ये नोकरीवाले वगैरे उद्योगधंदेवाले येतात. पण जे उद्योगधंदे आहेत महाराष्ट्रातले शंभरपैकी आजच्या घडीला जर पाहिलं तर ऐंशी टक्केपेक्षाही जास्त उद्योगधंदे हे फक्त शेतीच्या जीवावर चालतात. एक वर्ष जर नाही पेरलं ना सगळे विकेला लागतात. मग तुम्ही म्हणाल ते विकेला लागतात मग आपले काय हाल होईल, हे पण सांगतो मित्रांनो. आपल्याकडे शेत पेरण्यासाठी स्वतःचं बियाणं पण उपलब्ध असतं.
कापूस भले नाही लावला तर आपण मूग, ज्वारी, बाजरी अशा अनेक पिकांवरती सामना करू शकतो किंवा भाजीपाला करून सुद्धा आपण आपला परिवार त्या टायमिंगला पेरलंच नाही काही नाही आणि जो काही थोडाफार माल असेल त्याला सोन्याचा भाव येईल. आणि बाहेरून काय आयात करणार आहे, ज्या साली आपण पेरलं नाही बाहेरून आयात करायची वेळ तुम्हालाही माहिती आहे, एखादा वर्ष तुम्हाला गहू जरी झाला नाही किंवा बाहेरून तुम्हाला आणायचं काम पडेल गहू, तो गहू बसर येत नाही, हे दुसऱ्या देश त्यावेळेस आपल्याला अडून पाहू शकतात. महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न खचू शकतं. त्यामुळे आपल्याला हमीभाव मागण्यासाठी शेतकरी समृद्धी मिशनचा शिवाय दुसरा प्लॅन नाही आहे. तो कसा करायचा आहे, काय करायचा आहे हा आपण नऊ ऑक्टोबरच्या लाईव्हमध्ये किंवा दहा ऑक्टोबरच्या लाईव्हमध्ये घेऊयात, कारण की नऊ ऑक्टोबरला आपला हवामानाचा रिपोर्ट असा निघणार आहे की हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी किंवा इतर कुठल्याही शेतकऱ्यांसाठी ते कामं करायला सोपी जातील. दिवाळीतल्या पावसासंदर्भात आहे. आता थंडीची अपडेट तर तुम्हाला मी दिली ऑलरेडी. थंडी ही आपल्याला दहा तारखेपासून सकाळ संध्याकाळची वाढेल. महाराष्ट्रातला पाऊस आता निघून तर गेलाच आहे. स्थानिक वातावरणाचा इफेक्ट दक्षिण महाराष्ट्र वगैरे भागात होतोच, कोकण किनारपट्टीला तो चालूच असणार आहे. आणि येणारा दिवाळीतला पाऊस आजही आपण रिपोर्ट जो काही निघलेला आहे त्या रिपोर्टनुसार मराठवाड्यामध्ये आणि या दक्षिण महाराष्ट्रामध्ये डिक्लेअर आहे. फक्त खानदेशचे काही जिल्हे रिपोर्टमधून वगळण्याची शक्यता आहे. त्यामुळे खानदेश आणि विदर्भाला येणाऱ्या दिवाळीतला पावसाचा फटका हा शक्यतो राहण्याची शक्यता दिसत नाही. तरीही ते उद्याच्या रिपोर्टमध्ये म्हणजे नऊ ऑक्टोबरच्या रिपोर्टमध्ये सगळं क्लिअर केले जाईल. जय शिवराय. आणि हा विशेष असा सुद्धा आहे की हे फक्त एकच टक्का सांगितलं, जे तुम्हाला थोडंसं उदाहरण दिलंय हे एकच टक्का सांगितलंय, हे अजूनही खूप आहे. आपण ते फक्त लाईव्हमध्ये घेऊयात. तुमचे प्रश्नसुद्धा जे काही आता याच्याखाली कमेंट येतील त्या संदर्भात बोलूयात. जय शिवराय, धन्यवाद.